दहा लागले त्याचे पण दहा लागले, दोघांसाठी मी खूप खुश आहे.
मुंबादेवी महालक्ष्मी सिद्धिविनायका Jogeshwari माते महात्मा आज स्वप्नमूर्ती करणाऱ्या तुमच्या चरणाशी बसले उभं
नमस्कार मंडळी, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आज दहीहंडीच्या दिवशी Jogeshwari म्हणजे दहीहंडीच्या पंढरीमधून. आणि आज आपण चाललोय आपलं Govinda Pathak म्हणजेच Kokan Nagar Govinda पथकातर्फे ठाण्यामध्ये. आणि आज मोठे मोठे थर रचले जाणार आहेत. आज नक्कीच एक विश्वविक्रम घडणार आहे आणि त्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण आता ठाण्याला निघालेलो आहोत. आणि माझ्यासमोर ही सगळी छोटी चिल्ली बिल्ली टीम, यश, वियान, निलेश आणि आपला ड्रायव्हर कम मित्र राजेंद्र सावंत हा सुद्धा आलेला आहे. सो आता आपण इथून ठाण्याला जाणार आहोत आणि ठाण्या सो मित्रांनो जायचं ना तर बोला बोल बजरंग, अरे बोल बजरंग. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आपण पोचलेलो आहोत ठाण्याच्या संस्कृती दहीहंडी जवळ, जी की प्रताप सरनाईक यांची दहीहंडी म्हणून ओळखली जाते. आणि आपलं मंडळ ऑलरेडी आलेलं आहे. या बसेस बघू शकता, या आपल्याच मंडळाच्या आहेत. सो आपण पण आता जातोय तिकडे आणि बघूया की आता प्रयत्न करणार आहे आपलं मंडळ आणि विश्वविक्रम रचायचा तर आहेच. बघूया या ठिकाणी विश्वविक्रम रचला जातोय की नाही. प्रयत्न तर असेल मंडळाचा, कारण खूप गेले दोन ते तीन महिने खूप मेहनत घेतलेली आहे मुलांनी. एक एक करून आता अनेक पथकं या ठिकाणी पोहोचतात आहे संस्कृतीच्या दहीहंडीमध्ये थर लावण्यासाठी. आणि हे बघा इथे ही रच पूर्ण तयारी झालेली आहे दहीहंडीची, मोठी क्रेन लावलेली आहे आणि इथे स्टेज सुद्धा आहे, पण आपल्याला एंट्री जी आहे ती समोरून आहे, तो आपण समोरून जाणार आहे. तर आता आपण पोहोचलोय संस्कृतीच्या दहीहंडीच्या पाशी आणि अजूनही दहीहंडीची तयारी चालू आहे, कारण पाऊसच सकाळपासून एवढा जोरात होता त्यामुळे सगळीकडेच उशीर झालेला आहे. आणि आपलं मंडळ इथे येऊन वाट बघतंय सकाळपासून की कधी आपला चान्स येतोय.
नगर, त्यानंतर आर्यन आणि मग आपण यादीप्रमाणे नाव सुरू करू.
चला विघ्नहर्ता तयारीत आहे. मला असं वाटतं बाकीचे गोविंदा पथक आहेत त्यांनी सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे. संस्कृतीची दहीहंडी वर्तकनगरचा हा सोहळा विश्वविक्रमी दहीहंडी सज्ज आहे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी.
तुम्ही बघू शकता तर स्पेनचं जे दहीहंडी पथक आहे त्याला कॅसलर्स असं म्हटलं जातं, ते आपल्या समोर दिसतंय. आणि
आणि सोबतच प्रो गोविंदा दोन हजार पंचवीस चे विजेते आर्यन्स गोविंदा पथकचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. मला अभिमान आहे या दोन्ही गोविंदा पथकांचा.
दहीहंडीच्या निमित्ताने निश्चितपणे मोठा करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आता मी आणि टोनी एकत्र बसलो होतो आणि मला अभिमान वाटतो, टोनीने एक ऑलिम्पिकचा डॉक्युमेंट तयार केलेला आहे आणि त्याची हीच इच्छा आहे की आपली ही दहीहंडीचा जो उत्सव आहे, आपला हा जो खेळ आहे, हा भविष्यामध्ये आपल्याला ऑलिम्पिक मध्ये न्यायचा आहे. त्यामुळे टोनी आणि आम्ही एकत्रितपणे आपल्या या दहीहंडीला निश्चितपणे एका वेगळ्या उंचीवर ने- नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
तर आपलं पथक आता पहिल्यांदा नऊ थरांची सलामी देणार आहे आणि त्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. आणि हळूहळू करून आपल्या थरावर थर रचले जातात आहे. दोन थर रचले गेले आहेत, तिसरा थर वरती गेला आहे, चौथा थर पण झालेला आहे आणि हा गेला आहे आपला एका, पाचवा, सहावा, सातवा, आठवा आणि नववा. चार एक्क्यांचं फॉर्मेशन आहे आणि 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 सक्सेसफुली नऊ थर लागलेले आहेत आपले. अशा प्रकारे नऊ थरांचं जे आपला प्रयत्न होता तो आपण सक्सेस केलेला आहे. आताच आपल्या जवळचा आर्यन्स Govinda Pathak यांनी सुद्धा थर रचण्याला सुरुवात केलेली आहे आणि तेही पहिल्यांदा नऊ थर लावणार आहेत आणि त्याच्यानंतर कोकणनगर दहाची ट्राय करणार आहे आणि आर्यनसुद्धा दहाची ट्राय करणार आहे. सो हळूहळू त्यांचेही थर रचायला सुरुवात झालेली आहे आणि अशा प्रकारे आता एक जाऊन बसतात आहे, एक एक करून उठतात आहे आणि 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 शेवटचा एक्का उठायचा आहे आणि अशा प्रकारे नऊ थर लागलेले आहेत छान असे. आपल्या Kokan Nagar दहीहंडी पथकाचे दहा थरांचा प्रयत्न आज पहिल्यांदाच आपण संस्कृतीच्या दहीहंडीत करतोय. हळूहळू फॉर्मेशन सुरू झालेलं आहे. बेसच एवढा भारी वाटतोय ना, फक्त मला तर वाटतं की नक्कीच दहा थर लागणार आहेत. आणि हळूहळू आपले थर रचायला तिरीवर तिरीसुद्धा घेतली आहे. तीन तिरीचं फॉर्मेशन असेल आणि त्यावरती आपले चार एक्के असणार आहे आणि शुभम ते चार एक्के घेणार आहे. आणि हळूहळू हळूहळू अशा प्रकारे एक्का उठला आहे आपला, दुसरा एक्का पण उठतो आहे. ओके, आणि अशा प्रकारे दोन एक्के उभे राहिलेत आणि तिसरा तिसरा एक्का पण उठलाय, थोडा वेळ घेतोय आणि आणि हा चौथा एक्का उठलाय आणि अशा प्रकारे आपला रेकॉर्ड झालेला आहे.
मी कोकण नगर गोविंदा पथकाच्या माझ्या तमाम गोविंदांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पण आपण पाहिलं, त्यांना सुद्धा भरून आलेलं आहे.
आपल्या प्रत्येक मुलाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, खूप आनंद आहे चेहऱ्यावरती, कारण गेले तीन महिने आणि गेली कित्येक वर्ष जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न आज पूर्ण होत आहे. आणि आपल्या या उत्साहामध्ये आत्ताच जे स्पेनवरून आलेलं पथक आहे ते सुद्धा सहभागी झाले, तुम्ही बघू शकता. तर इथे टी शर्ट एक्सचेंज झालेले आहेत, जे लहान त्यांचे खेळाडू आहेत त्यांनी आपल्या टी शर्ट एक्सचेंज केलेले आहेत. कोकण नगरचं टी शर्ट त्यांनी घेतलेलं आहे, त्या पद्धतीने त्यांचं जे टी शर्ट आहे कॅसलरचं.
तर या आपल्या आनंदात आता कॅसलर सुद्धा सहभागी झाले, तुम्ही बघू शकता. तर कॅसलरच्या खेळाडूंनी आपला टी शर्ट घातलेला आहे. त्यानंतर त्यांचे टी शर्ट जी त्यांनी आपल्याकडे एक्सचेंज केलेले आहे. एका फुटबॉल मॅच प्रमाणे एकंदरीत सगळं वातावरण आहे आणि खरंच खूप आनंद होते सगळं बघून. आपण बाहेर पडतानाच आपल्याला समोरून पार्ला टिळक यांचं महिला गोविंदा पथक दिसतंय आणि ते सुद्धा आज एक विश्वविक्रम करणार आहे. म्हणजे पहिलं पथक असं असेल महिलांचं जे सात थर लावणार आहेत आणि खरंच खूप अभिमान असेल जर त्यांनी ही कामगिरी केली तर. भाई सगळीकडे आता एकच नाव असणार आहे, ते म्हणजे Kokan Nagar Govinda Pathak, कारण विक्रमच असा झालाय. आता आपली पूर्ण पलटण रेडी झाली आहे. आता आपण जाणार आहोत नौपाड्याला, म्हणजेच अविनाश दादा म्हणजे अविनाश जाधव यांच्या दहीहंडीला, आणि तिथे सुद्धा आपल्याला थर लावायचे आहेत. बघूया तिकडचं वातावरण कसे असेल, त्या पद्धतीने तिथे थर लावायचे आहेत. पण सगळेजण खूप एक्सायटेड आहे आणि खूप आनंदी आहेत, कारण जी कामगिरी आपण केली आहे ना ती बड्या बड्या लोकांना जमली नाही. कित्येक वर्ष अनेक पथकं प्रयत्न करत होती, पण म्हणतात ना शांतीमध्ये क्रांती, ती झालेली आहे. आपल्या कोचने जे ठरवलं होतं त्याच करून दाखवलंय सगळ्या मुलांनी, त्याचा खूप आनंद वाटतोय सगळ्यांनाच. आणि आता सगळे आनंदात पुढे चालले नौपाड्याच्या दिशेने, तर तिथे जाऊन सुद्धा बघूया काय तिथे आपण किती थर रचतोय.
आहे की एकाच दिवशी दोघांचे पण दहा लागले. पहिला दुसरा असं काय नाही, माझ्या नजरेत तरी असं काय नाही. आमच्या दहा लागले, त्यांचे पण दहा लागले, दोघांसाठी मी खूप खुश आहे. हो, तेच बोललो, रेकॉर्ड वगैरे काय नाही, दिवस आहे, एका दिवसालाच लावलाय, त्याचे टायमिंग वगैरे काय नसतं. दोघांचे लागले, खूप खुश आहे, दोघांचा रेकॉर्ड झालाय. दोघं Jogeshwari मधले. जोगेश्वरीचं नाव आम्ही रोशन केलंय.
तर मी तर मित्रांनो आता आपण दोन ठिकाणी थर लावले होते. एका ठिकाणी आपण विश्वविक्रम केला आहे, म्हणजेच आपल्या मंडळाने Kokan Nagar दहीहंडी पथकाने टोटल दहा थर लावले आणि विश्वविक्रम रचलाय. आपली नोंद ही एका रेकॉर्डमध्ये झालेली आहे, मग तो लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड असेल किंवा ग्रीनिज बुक असेल. आता कोकण नगरचं नाव तिथे असेल ज्यांनी पहिल्यांदा दहा थर लावलेले आहेत. त्यानंतर आपण आलो होतो अविनाश दादांच्या म्हणजेच मनसेच्या दहीहंडीला नऊ पाड्यामध्ये आणि तिकडे आपण नऊ थर रचले आहेत. तिकडेही त्यांचा आग्रह होता की आपल्याला दहा थर लावायचे, पण एकंदरीत पाऊस आणि खाली असलेला चिखल यांचा सगळा विचार करता तिथे आपण नऊ थर सक्सेसफुली लावले आणि उतरले सुद्धा. आणि आता त्याच्यानंतर आमची ही मंडळी सगळी जी हे जेवणासाठी आलेलो आहोत आम्ही गरुड या खानावळमध्ये ठाण्याला. सो आता इथे जेवण करायचं आहे, त्याच्यानंतर आपण सगळेजण जाणार आहोत स्वामी प्रतिष्ठानला. तिथे भाजपने आयोजित केलेली दहीहंडी आहे, तिथे बघूया आपण किती थर लावतोय ते. तर मंडळी, कसं वाटतंय आज आपले दहा थर लागले, काय वाटतंय आज?
खूप मस्त वाटत आहे, खूप आनंद होत आहे, कारण पहिल्यांदा कोणी दहा थर लावले आहे, कारण एवढी वर्ष झाली जय जवान प्रयत्न करत होती पण त्यांचे पण थर लागत नव्हते आणि आज आपण फर्स्ट टाइम फर्स्ट अटेम्प्टमध्येच दहा थर लावले आहे. त्यामुळे आपला हा विश्वविक्रम झालेला आहे आणि त्याची नोंद नक्कीच पुढे होणार आहे.
हा बघा आमचा विहान आणि तो पुरणपोळी खात आहे. पुरणपोळी बघा किती मोठी आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किती आले काकी?
रात्रीचे नऊ वाजलेत आणि आता आपण पुन्हा एकदा आलो आहोत आपल्या कोकण नगर Jogeshwari मध्ये. मित्रांनो, आजचा दिवस ना कोकण नगरच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला गेलाय. दहा थरांचा मानवी पिरॅमिड रचून आपलं गोविंदा पथक पुन्हा विजयी परतलंय. ही फक्त विजयाची नव्हे तर ऐक्याची, मेहनतीची आणि विश्वासाची कहाणी आहे. प्रत्येक थरावर उभा राहणारा गोविंदा हा फक्त खेळाडू नाही, तो आहे आपल्या परंपरेचा रक्षक. आज कोकण नगर मध्ये पुन्हा एकदा उत्सवाचा जल्लोष दुमदुमतोय, कारण जे काम अशक्य वाटत होतं ते आमच्या गोविंदांनी शक्य केलंय. प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर इथे आनंदच आनंद दिसतोय.